थोडक्यात त्यांना
सांगा तुमचं नाव.
अं, माझं नाव प्रभाकर मोहन पाटील ढोले, मुक्काम पोस्ट टेंभापुरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं. ज्या ऊसाच्या क्षेत्रात आपण उभं आहे या ऊसामध्ये रासायनिक खतं बंद करून हे कितवं वर्ष आहे?
हम्म. चौथं. ऊस सुरुवातीला याच्या अगोदर तीन वर्ष पिकवलं आपण ह्या शेतात नाही, दहेगावच्या शेतात.
म्हणजे हां.
हां, आणि इथं दोन वर्ष आपण कांदा आणि ऊस घेतला होता.
अच्छा, बरं बरं. हां. तो पण बिना रासायनिक खताचा.
शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी होती.
हां.
यावर्षी व्हरायटी बदलली आपण ऊसाची. हा सुरू लागून ऊस होता.
यावर्षी म्हणजे तुम्ही गेल्या चार वर्षा
हो. पाच चार ते पाच वर्षापासून ऑर्गॅनिक पद्धतीने आपण शेती पिकवतो. या शेतातही आपण एक वर्ष ऊसाचं पीक घेतलंय.
म्हणजे कुठंच तुम्ही रासायनिक खत वापरत नाही.
रासायनिक खत वापरत नाही.
ओके. आता हे क्षेत्र किती आहे?
हे साठ गुंठे ऊसाचं.
साठ गुंठे. सुरू ऊस होता.
सुरू ऊस होता.
किती गेला?
सत्याहत्तर टन.
सत्याहत्तर टन. एकही दाणा रासायनिक खताचा नाही.
नाही,
No urea, no D A P, no दहा सव्वीस सव्वीस, कुछ नाही.
काहीच नाही. नाही.
बरं, मग काय करत होते?
याला आपण एक तर तुमच्या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनाखाली जी किट दिली होती तुम्ही, त्याच्या दोन ड्रिचिंग केल्या, दोन फवारण्या केल्या.
हां, त्याचा स्प्रे घेतला. त्याचा रिझल्ट कसा वाटला?
एकच नंबर फुटवे. आता हे शेतकरी जवळ आहे, यांचं क्षेत्र आणि आपलं क्षेत्र सेम होतं.
अच्छा, हां हां हां.
त्यांच्या क्षेत्रात आणि आपल्या क्षेत्रात, त्यांच्या वजनात आणि आपल्या वजनात आलेला फरक तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका.
राम राम.
राम राम.
तुमचा परिचय द्या.
संजय दामोदर तुपे,
संजय जा दामोदर तुपे, राहणार टेंभापुरी.
टेंभापुरी.
बरं, तुमचं किती क्षेत्र होतं?
दीड एकर होतं,
बरं, तुमचा दीड एकरमध्ये किती ऊस गेला?
सत्तावन्न टन.
सत्तावन्न टन गेला. तो रासायनिक पद्धतीने होता. खताचे किती डोस झाले होते त्याला?
दोन डोस दिले,
दोन डोस. एका डोसचा साधारण खर्च दहा हजार, म्हणजे वीस हजार रुपये तुमचे त्याच्यात टाकले तरी सत्तावन्नचा ॲव्हरेज आला.
दहा हजार रुपये.
यावर्षी तुम्ही ढोले साहेबांचं पाहून कुट्टी पण केली.
कुट्टी केली, खत टाकला तर चार ट्रॅक्टर.
अच्छा, बरं, शेणखत टाकले.
हा, शेण.
बरं बरं. ढोले साहेब, शुगरच्या उतार्यामध्ये काही माहिती मिळाली का? काही म्हणजे चेक केलं गेलं?
नाही नाही नाही,
नाही, नाही मिळाली. बरं. स वजन दोघांच्या ह्याच्यात वीस, क्षेत्रक्षम पण वीस, म्हणजे सेंद्रिय करूनही तुम्हाला वीस टन यांच्यापेक्षा तुपे भाऊपेक्षा जास्त ॲव्हरेज मिळाला.
फक्त वजनातला फरक आला त्यांचा आणि आपला वीस टनाचा. क्षेत्र सेम वीस टनाचा, तर त्यांच्यापेक्षा जास्त ॲव्हरेज आलं.
बरं बरं बरं. तुमची सरी किती फुटाची?
साडेचार,
साडेचार. तुमची सरी साडेचारचीच आहे. बरं, व्हरायटी तुमची?
अं, दोनशे पासष्ट.
तुमची Variety same.
दोनशे पासष्ट.
जमिनीमध्ये काही फरक आहे दोघांच्या?
मिळती जुळतीच आहे जवळपास, एवढा काय फरक नाही.
जवळपास सारखेच. अच्छा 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 अच्छा.
अर्धा किलोमीटरचा डिस्टन्स आहे फक्त
अर्धा किलोमीटर म्हणजे या ऊसाच्या त्याच्या पलीकडे जावं लागेल.
या ऊसाच्या पलीकडच्या बाजूला.
बरं बरं बरं. पाणी दोघांचं पण सेम आहे.
हो,
म्हणजे धरणाचंच पाणी आहे का म्हणजे कसे?
नाही, धरणाचं पाणी.
धरणाचं आणि विहिरीचं दोन्ही.
धरणाचं पाणी आहे.
यांचं विहिरीचं आहे सध्याला.
आपलं विहिरीचं असतं, त्यांचं धरणाचं असतं.
मग तर ते आपल्यापेक्षा प्युअर आहेत <laughs> धरणाचं म्हणल्यानंतर.
ते विहीर झाली आमची.
अच्छा, बरं बरं.
तर असं आहे शेतकरी बंधूंनो, ऊस गेल्या चार वर्षापासून <laughs> रासायनिक खत न देता येतोय. आज क तुटून गेलाय. दुर्दैवाने त्या वेळेपर्यंत पोचता आलं नाही. ही परिस्थिती आहे आणि होऊ शकतं जर करायचं ठरलं तर. ढोले साहेब, हे डोक्यात कुठून आलं तुमच्या चार वर्षापूर्वी की मला नाही टाकायचं सा- सेंद्रिय खत? म्हणजे सुरुवात कशी झाली?
आपली शेती कडक होत होते, अक्षरशः ट्रॅक्टरवाला परेशान होत होता.
बर,
नांगर जर खाली लावला तर तो वरती येत नव्हता आणि वरती आला तर तो खाली घुसत नव्हता.
इतकी कडक?
एवढी कडक झालेली होती शेती.
बाप. हां, मग आणि पहिल्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही हे करायला लागले त्यावेळेस तुम्हाला असं नाही वाटलं की चला आपल्याला ॲव्हरेजला झटका बसेल किंवा काही होईल?
मग नाही, आपण ॲव्हरेज कमी आलं तरी चालेल, पण सेंद्रिय करायचं हे ठरलंच होतं दोन हजार.
नाही नाही, ते ते झालं, पण काही वर्ष तुम्ही स- रासायनिक करत आलात.
हो,
ज्या वर्षी तुम्ही सेंद्रिय करायचं ठरवलं त्या वर्षी तुम्हाला तुमच्या मनातून अशी धाकधुकी वाटली नाही का की बुवा ॲव्हरेजला फटका बसेल किंवा काय होईल?
परिवर्तन करायचं म्हणल्यावर ती पण मानसिकता ठेवावं लागेल.
ठेवावं लागेल. आणि अं, जेव्हा तुम्ही रासायनिक करत होते त्यावेळेस शेवटच्या वर्षी तुम्हाला ॲव्हरेज काय मिळालं होतं, एक अंदाजे काही लक्षात आहे?
नाही, त्यावेळेस आपल्याकडे ऊस नव्हताच. आपण जसं रासायनिक करायला लागलो त्याच वर्षी आपण सुरुवातीला ऊसावरच ट्रायल घेतली. अगोदर कांदा घेतला आपण इथं शंभर रुपयाचे चार पंपाचे जे होतं का त्याच्यावर आपण इथं कांदा पिकवला होता एक वर्ष.
सेंद्रिय करायला लागल्यापासून सेंद्रिय. हां, अच्छा, म्हणजे तुम्हा म्हणजे कांद्यावर रिझल्ट आले, मग तुम्हाला कळायला लागलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं आपण आता सेंद्रियकडे वळायला हरकत नाही.
तेव्हापासून आपण या ऑर्गॅनिककडे वळालो. मग सेंद्रियकडे वळालो आणि ऊसाला पण सेंद्रियच केलं.
पहिल्या वर्षी किती ॲव्हरेज आलं होतं?
शहात्तर टन.
आणि हे जवळपास तेवढं झालं, <clears throat> म्हणजे घटायचा विषयच नाही काही.
नाही नाही,
हो. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आणि हां, तुमच्या भावाचं क्षेत्र किती होय?
इथलं सेम साठ गुंठे.
हां, ऊसाचं साठ गुंठे.
हो, त्यांचा ॲव्हरेज त्यावर्षी साठ टन
त्यांचं ॲव्हरेज किती आलं? साठ. त्यांचं सगळं केमिकलवर, सगळे रासायनिक खतं भानगडी वगैरे.
केमिकलवर, रासायनिक खतं. हो,
दोघं सख्खे भाऊ तुम्ही, दोघांची फक्त सेंद्रिय, एक सेंद्रिय, तुमचं सेंद्रिय आणि त्यांचं रासायनिक, आणि साठ आणि तुम्ही सत्याहत्तर, सतरा टनाचा फरक पडला.
आणि एक रासायनिक सत्याहत्तर सतरा टनाचा ॲव्हरेज फरक होतो.
क्षेत्रसारखं, जमीनसारखीच, व्हरायटी तीच, काहीच.
सारखं सेम तीच, फक्त ट्रीटमेंट वेगळी वेगळी.
हां, फक्त ट्रीटमेंट म्हणजे तेच खतच बदललं आपण, बाकी काय.
हो, खतं बदलली.
आणि यावेळेस तुम्ही पहिल्यांदा फवारणी घेतली ऊसाला.
हो, ड्रिचिंग आणि फवारणी.
फवारणी. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.